म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network,
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे 27 संचालक व 13 कर्मचारी अधिकारी यांनी अनियमित कामकाज करून बँकेस आर्थिक नुकसान पोहोचवले. त्यामुळे सहकार कायद्यानुसार 88 व 83 तसेच रिझर्व्ह बँकेच्या 110 कलमानुसार बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करण्यात आले व रिझर्व्ह बँकेच्या आदेशानुसार प्रशासकाची नियुक्ती करण्याचा आदेश झाले. त्यानुसार सहकार आयुक्त पुणे यांनी ज्या विभागीय निबंधक नाशिक येथे कार्यरत असताना बँकेचे अनियमित कामकाजास मान्यता दिली असे वादग्रस्त सहनिबंधक अरे मोहम्मद खान यांना प्रशासक म्हणून नियुक्ती केली. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी मोहन वादग्रस्त असलेले जिल्हा निबंधक सतीश खरे यांना नियुक्त केले. तसेच महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेतील वादग्रस्त अधिकारी यांनाही प्रशासक म्हणून नियुक्ती केले. त्यांनीही आपले हात धुवून हात सफाई करून बँकेचा आर्थिक हानी पोहोचवले असे प्रशासकीय वाटचाल वादग्रस्त ठरली. प्रतापसिंग चव्हाण यांनी तर सर्व सीमाच पार केल्यात. आपणास अडचण ठरणारे पत्रकार यांना ठेकेदार बेसवर असलेल्या कर्मचाऱ्यांचे गैरसमज पसरून त्यांना मारहाण करण्यात आली व आपल्या सोयीचे छळ चपाटे यांचे नियुक्त करून मुख्य कार्यकारी अधिकारी पदी नियुक्त करण्याचा घाट घातला होता. आपल्या सोयीचे चेले चपाटे यांची नियुक्ती करून मुख्य कार्यकारी अधिकारी पदी नियुक्त करण्याचा घाट घातला होता, परंतु त्या तिथे यशस्वी झाले नाहीत. बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून मटण माशांची पार्टी खाणारे, AC केबिनमधून बसून निर्णय घेणारे, अकार्यक्षम व आकलन क्षमता नसलेले, फक्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्ती असल्याचे सांगून आपल्या खुर्ची बचवण्याचा प्रयत्न करणारे प्रतापसिंग चव्हाण यांचे अखेर आपलेच अपेक्षांचे खापर हांडे आपल्यावर फोडू नये म्हणून राजीनाम्याचे नाटक करून आपले पगडी सही सलामत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. शेवटी माजी संचालक व मंत्री माणिकराव कोकाटे तसेच बँक कर्मचाऱ्यांचे शिस्तीचे भांडे फोड करून आपली बाजू मांडण्याचा खोटा प्रकार केला आहे. वस्तुस्थिती मात्र वेगळीच आहे. यांनी PFच्या प्रकरणांमध्ये मोठे घोटाळे केले, त्यामुळे बँकेचं आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच इतर सहकारी संस्थांची फसवणूक केली. वाढीव शेअर्स धारणा करून बँकेला 3-4 कोटी मिळवून देण्याचं नाटक केलं. 10,000 शेअर सभासद गोळा करण्याच्या कर्मचाऱ्यांच्या जीवावरती काम करण्याचं नाटक केलं व त्या संस्थांची फसवणूक केली. अशा प्रकारचे प्रशासकाचे संपूर्ण चौकशी होऊन सहकार विभागाने त्यांच्याकडून वसुली करण्यात यावी असे बँकेचे 54,000 शेअर्स धारकांची मागणी आहे. नाशिक कारखाना, निफाड कारखाना या निविदा प्रक्रियेमध्ये लाखो रुपयांचे घोटाळे केले, वसुली यांच्याकडून करण्यात यावी. याबाबत सहकार मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनाही जबाबदार धरून अशा व्यक्तींकडून सत्य वसुलीसाठी कारवाई व्हावी अशीच मागणी सभासद, शेतकरी, ठेवीदार, आजी माजी संचालकांनी केली आहे.
सर्वप्रथम नमस्कार, मी advocate Shridhar Vasant Vyavahare. People's cooperative bank यावेळेस ज्यावेळेस प्रशासक मंडळ बसलं त्यावेळेस बँकेच्या वाचवण्यासाठी काम करण्याची संधी मला प्राप्त झालेली होती आणि त्यावेळेस आम्ही 3 वर्ष स्ट्रगल करून ही पीपल्स बँक वाचविलेली होती. त्या प्रशासकीय मंडळाचा एक सदस्य या नात्याने बरंच काम करण्याची आम्हाला संधी प्राप्त झाली आणि यशस्वीरित्या आम्ही पीपल्स बँक ही सारस्वत बँकेमध्ये मर्ज करून सर्व ठेवीदारांचा पैसा एक एक पैसा आपण वाचविलेला होता. त्यामुळे त्यावेळेस जो आम्हाला अनुभव आला त्याचा अभ्यास करता ही जी NDCC bank आहे, नाशिक डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक, या बँकेच्या संदर्भात काही ऑब्झर्वेशन्स आम्ही केलेले आहेत. ते ऑब्झर्वेशन्स मी आपल्यासमोर नजरेस आणू इच्छितो. पीपल्स बँकेच्या वेळेस जे प्रशासकीय मंडळ होतं हे 3 जणांचं होतं, म्हणजे त्या कमिटीमध्ये 3 लोक होते आणि पीपल्स बँकेच्या दृष्टिकोनातून NDCC bank ही कमीत कमी 5 पटीने मोठी बँक आहे. तर हिचं प्रशासकीय मंडळ कसं असावं यासाठी आता सध्या काय झालेलं आहे की प्रशासक एकटा एकमेव एक खांबी तंबू काम तिथं चालू आहे आणि जो प्रशासक आत्तापर्यंत बँकेवरती आलेला आहे त्यांनी कोणतंही पॉझिटिव्हली बँकेच्या हिताचं काम केलेलं दिसत नाही. कारण इतके वर्ष होऊनसुद्धा बँकेची परिस्थिती सुधारलेली नाही, ऑन the contrary ती डबघाईच गेलेली आहे. म्हणजे तुम्हाला अत्यंत वाईट वाटेल की जवळजवळ 80% जास्त NPA ह्या बँकेचा झाला आहे आणि पीपल्स बँकेचा NPA हा फक्त 55% होता आणि 55% असतानासुद्धा रिझर्व्ह बँकेने सांगितलं होतं की ही तुमची पीपल बँक वाचणार नाही, ही लिक्विडेशनलाच जाईल, असं असतानासुद्धा ती बँक 3 वर्ष स्ट्रगल करून वाचवली. आमचे वेगवेगळे प्रयत्न त्या माध्यमातून होते, पण तसे कोणतेही प्रयत्न NDCC बँकेच्या बाबतीत दिसत नाहीत. कारण एकमेव प्रशासक, एकखांबी तंबू आणि चुकीच्या पद्धतीने होत असलेलं एकंदरीत सर्व व्यवस्थापन. एवढी मोठी बँक असतानासुद्धा सिरियसली गांभीर्याने कोणीही काम केलेलं नाही आणि करत नाही असं दिसतंय. आणि यामध्ये वरून वेगवेगळे आदेश येतात आणि वेगवेगळे आदेश हे चुकीच्या पद्धतीने येतात, कारण त्यांना जसे योग्य वाटतात तसे निर्णय लादविले जातात. थोडक्यात आता सांगायची गोष्ट म्हणजे आता की रिकव्हरी 3 महिन्यासाठी थांबवावी हा कोणता चुकीचा आदेश आहे? एका बाजूला जर तुम्ही विचार केला तर बँकेचा खर्च कमी झाला आहे का? तसं कुठं वाटत नाही, कारण बँकेचा खर्च हा सगळा जसाच चालू आहे. सर्व कर्मचाऱ्यांचे पगार आहेत, बँकेचे ऑपरेटिव्ह एक्सपेन्सेस हे आहेत, day to day routine expenses आहेत, बँकेचे सगळे एअर कंडिशनर्स चालू आहेत आणि इतर अनेक माध्यमातून खर्च हा चालूच केला आहे. जर खर्च थांबविलेला नाही तर तुम्ही रिकव्हरी कशी थांबवू शकता, हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, कॉस्ट कटिंग कुठेही कोणत्याही पद्धतीने दिसत नाही. जर कॉस्ट कटिंग नाही तर ही आर्थिक दडपणाखाली आलेली बँक ही वाचणार कशी? तर मला असं वाटतंय की चुकीच्या पद्धतीने निर्णय होत आहेत, चुकीच्या पद्धतीने व्यवस्थापन होत आहेत. दुसरी गोष्ट आता की नुकतंच जे सध्याचे अस्तित्वात असलेले जे प्रशासक आहेत त्यांनीसुद्धा राजीनामा दिला आहे. आता राजीनामा दिला आहे तर या ठिकाणी योग्य व्यक्ती तरी यावी की जेणेकरून जो बँक वाचवू शकेल, पण तशी चिन्ह अद्यापही दिसत नाही. कारण आमच्या ऐकवात जसं आलं की एक कोणीतरी काहीतरी प्रशिक्षण घेणारा एक मनुष्य आहे की ज्याला थोडंफार कायद्याचं नॉलेज आहे आणि थोडंफार काय ट्रेनिंग वगैरेची ॲक्टिव्हिटी केले, हा मनुष्य असा कोणी व्यवस्थापक किंवा प्रशासक म्हणून राहू शकत नाही. कारण प्रशासक होण्यासाठी तुमच्याकडे एक स्ट्रॉंग लीगल बॅकग्राऊंड पाहिजे, तुम्हाला व्यवस्थापन शास्त्र, व्यवस्थापन तज्ज्ञ हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि बँक चालविणे ही कधी सोपी नसते एवढं लक्षात ठेवा. बँक चालवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात सगळ्या बाजूने विचार करावा लागतो, वेगवेगळ्या पॉलिसीज डिझाईन कराव्या लागतात, कधीकधी तुम्हाला काही कटू निर्णयसुद्धा घ्यावे लागतात. तर अद्यापपर्यंत असे कोणतेही कटू निर्णय सध्याच्या प्रशासकांनी घेतलेले नाही. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचे 20% पगार त्यांनी कमी केलेला आहे, आता अजून कमी करण्याचा विचार होता. तर मी काय म्हणतो की खर्च कमी व्हावा यासाठी प्रयत्न जरूर केले पाहिजेत, पण कशा पद्धतीने आणि कुठे कुठे केले पाहिजेत हे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट असते. पण इथं तेही प्रयत्न टोटली विफल झालेले आहेत. त्यामुळे एकंदरीत असं दिसतंय की ही बँक डबघाईला निघालेली आहे, ही बँक वाचण्याची अजिबात शक्यता वाटत नाही.
जर जसा आजार असेल ना तर तसा डॉक्टर तुम्हाला लागतो आणि तो डॉक्टर नेमण्याची जबाबदारी सरकारची आहे. ते त्यांनी शोधावेत आणि त्यांनी त्याच्या पद्धतीने प्रशासकीय मंडळ, फक्त प्रशासक नाही, प्रशासकीय मंडळ अस्तित्वात आणलंच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तर आणि तरच ही गोष्ट, अन्यथा चुकीचं घडत असताना चुकीचं कोणी सांगत नाही आणि प्रशासक एकमेव आपली बाजू दामटून नेत असतो. याकरता प्रशासकीय मंडळ तिथं ताबडतोब देणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, रिकव्हरी थांबवलेली जी आहे ती ताबडतोब रिकव्हरी चालू करावी. चौथी गोष्ट, बँकेवरचा जो बोजा वाढलेला आहे तो बोजा कसा कमी होईल, म्हणजे थोडक्यात कॉस्ट कटिंग. तर कॉस्ट कटिंग ज्या ज्या ठिकाणी करता येईल तिथे ती करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये जे डुबतं जहाज असतं ना, जे बुडालेलं जहाज, हे 80% पाण्यामध्ये गेलं आहे आणि 20% पाण्याच्या वर आहे. आता हे 80चं हळूहळू पाणी वाढत जाईल, 81 होईल, 82 होईल, 85 होईल आणि नंतर एक दिवस असं होईल की बँक पूर्णपणे डुबलेली असेल. आणि दुसरी गोष्ट अशी सांगायची की बँक सध्या व्हेंटिलेटरवर आहे. व्हेंटिलेटरवर म्हणजे लक्षात घ्या, आर्टिफिशियल तुम्हाला ऑक्सिजन देण्यात येत आहे आणि ह्या ऑक्सिजनच्या माध्यमातून बँक जगते आहे. आणि हीच बँक जर अजूनही जर योग्य काळजी घेतली नाही तर व्हेंटिलेशननंतर ती बँक कोम्यात जाते. म्हणजे जसं व्यक्ती कोम्यात जातो तशी बँक कोम्यात जाणार आहे आणि बँक जर कोम्यात गेली तर त्याला कोणीही वाचवू शकत नाही. आणि सरकार दरबारी जे जे आर्थिक मदत मागितलेली आहे किंवा सरकार देईल का नाही देईल हा पुढचा प्रश्न आहे, पण सरकार आर्थिक मदत या बाबतीत करू शकणार नाही असं मला असं वाटतंय. कारण की हा जनतेचा पैसा असतो, सरकारकडे जो पैसा असतो हा जनतेचा असतो. टॅक्स रूपाने म्हणजे एक एक दोन दोन दहा दहा रुपये जमा करून लोकांच्या टॅक्सच्या माध्यमातून सरकारकडे पैसे जमा होतात. सरकारकडे पैसे जमा होतात ते. आणि अशा अनेक बँका आहेत की ज्या आर्थिक अडचणीत आहेत. मग सगळ्या बँकांना सरकारला पैसे पुरवावे लागतील आणि जर पैसे सरकारने एका बँकेला जर पुरवले तर इतर बँकांना सुद्धा द्यावे लागतील. तर हे चुकीचं काहीतरी घडतं आहे, त्यामुळे सरकारकडनं काही मदत होईल असं मला काही काही दिसत नाही आहे. हे आपला आजार आपणच दूर कसा करावा याच्यावर विचार करावा लागेल आणि आपलाच मार्ग आपल्याला शोधावा लागेल, तर आणि तरच ही बँक वाचेल, अन्यथा फ्युचर अत्यंत डार्क आहे. दुसरी गोष्ट, कर्मचारी वर्ग जे आहेत, कर्मचारी वर्गांचं काही खरं दिसत नाही. त्यांचे जॉब्स कदाचित त्यांना सोडावे लागतील किंवा जावं लागेल, कारण दिवसेंदिवस बँकेचा जसा आता 20% पगार कमी केला आहे तो तुमचा अजून पगार कमी होऊ शकतो. कदाचित तुम्हाला उद्या सांगतील की तुम्ही VRS घ्या आणि घरी जा, अशी सुद्धा वेळ येण्याची शक्यता आहे. त्याकरता सर्व नाशिककरांनी याच्या बाबतीत जागृत व्हावं आणि या बँकेकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघावं. सरकारने सुद्धा आपली भूमिका अगदी स्पष्ट करावी आणि योग्य प्रशासकीय मंडळ तिथे एस्टॅब्लिश करावं, कारण अनेक चुकीचे निर्णय झालेले आहेत. साखर कारखाने दुसऱ्यांना चुकीच्या माध्यमांना त्यांना दिलेले आहेत.
साखर कारखान्यातील भंगारचा जो माल आहे तो भंगारचा मालसुद्धा विकून टाकलेला आहे, त्याचे पैसे कुठे गेले काही कळले नाही. तर अशा अनेक गोष्टी आहेत की जे त्याचं चुकीच्या पद्धतीने याचं व्यवस्थापन चाललेलं आहे आणि ह्याकडे दुर्लक्ष करू नये. नाशिकच्या खूप खूप जणांचा, खूप संस्थांचा, छोट्या मोठ्या पतसंस्थांचा, सहकारी संस्थांचा, त्याच्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांचा, त्यांच्या कुटुंबियांचा, त्यांचा सगळा पैसा त्या बँकेमध्ये आहे. त्यामुळे बँक जर बंद पडली तर सगळ्या नाशिककराला खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसेल आणि नाशिककरांची जी नाळ आहे ना, ती नाळ कापली जाईल. त्यामुळे सगळ्यांना एक विनंती अशी आहे की या बँकेकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघा. नाशिक काही वर्षापूर्वी NDCC bank ही महाराष्ट्राची शान होती, रोल मॉडेल म्हणून हिच्याकडे बघितलं जातं. सगळ्या ठिकाणी NDCC Nashik bank कशी चालते याचं लोकांना चांगलं उदाहरण देण्यात येत होतं. पण आता हीच परिस्थिती उलटी झाली की जी चांगली रोल मॉडेल बँक होती तीच आता कोम्यामध्ये चालली. तर ह्या चुकीच्या व्यवस्थापनाला थांबवण्याची अत्यंत गरज आहे. यांना ताबडतोब याच्यावरती खूप ॲक्शन घ्यावी, प्रशासकीय मंडळ आणावं, तज्ज्ञ मंडळ तिथं बसवावं, तर आणि तरच ही बँक वाचेल, अन्यथा हिचं भवितव्य चांगलं दिसत नाही असं माझं ठाम मत आहे. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. मी स्वतः त्या स्टेजमधून गेलेलो आहे, मी स्वतः त्याचा अभ्यास केलेला आहे, म्हणून मी अधिकाराने सांगू शकतो बँक अशा पद्धतीने, NDC bank अशा पद्धतीने वाचू शकणार नाही. तरी पण जे मला थोडक्यात सांगायचं होतं ते मी सांगितलं. याच्यावर सर्वांनी विचार करा आणि योग्य ती कारवाई करावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद. Thank you very much.